आज आम्ही सगळेजण चाललोय आशिषच्या मस्तीखोर बैलाला घरी परत आणायला. हा आहे आशिष. आशिषच्या बैलाला पकडायला गेलं की तो मारायला येतो आणि पळून जातो. आज माहिती मिळाली की बैल ओमळीमध्ये आहे, म्हणून आम्ही सगळे आज त्या बैलाला पकडायला चाललोय ओमळीमध्ये.
पाट्याच्या अवध्यात बसते. बैल आणायला जायचं ना तिकडे.
तर फायनली आम्ही शेवटी या ठिकाणी पोचलोय जिथं आशिषचा बैल आहे. आता बघूया. ही आहे उमळी. उमळी या गावात आम्ही आलोय आणि एवढे सगळेजण आज आम्ही या बैलाला घेऊन जायला आलोय. खरं तर आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे. आशिष बघा, आशिषचाच बैल आहे. आशिष हातात रशी घेऊन आहे. अगदी एप्रिल महिन्यापासून हा बैल सगळ्यांना अगदी चकवा देतोय. आज ठरवलेलंच आहे या बैलाला पकडायचा. बघूया. एवढे सगळेजण आज आम्ही ह्या बैलाला आणायला आलोय. बैल एकदम छोटाच आहे, पण बघूया, नेताना मोठी कसरत आहे. तर हा आहे, तुम्ही बघू शकताय, हा आहे आशिषचा बैल आणि ह्या बैलाला पकडायचा आहे. बघा, आम्हाला सगळ्यांना बघितल्याबरोबर कसं नाचायला लागलाय. आजचा व्हिडिओ खरोखर एकदम जबरदस्त होणार आहे. सुरुवातीला मयूर आणि रोहित या दोघांनी या बैलाला कासरा बांधला, त्यासोबत अजून एक रशी बांधली. अशा तीन रशा या बैलाला बांधल्यात, कारण सोडल्यानंतर हा बैल खूप मस्ती करणार आहे, म्हणून सुरुवातीला या दोघांनी बांधून घेतलंय त्या बैलाला.
जाऊ दे.
शेवटी बैलाला बांधलेला आहे. एकदम मस्तीखोर हे हा बैल आहे आणि तुम्ही आता बघू शकताय कशा प्रकारे जवळ एप्रिल महिन्यापासून हा बैल अजिबात वाड्यात येत नव्हता. बघा कसा अजिबात पुढे चालायला मागत नाही.
जाम रेगीला आहे, रेगीला आहे तो. जातोय बरोबर, जातोय बरोबर.
हे पायात गेली.
आणि चालता चालता बैलाने गंमतच केली. अचानक बैलाने रिव्हर्स गिअर घेतला, बघून सगळ्यांनाच हसायला आलं. तुम्ही बघू शकताय. बा त्या गाडीमध्ये चढवायचं आहे, बघूया.
लगता हा लगता.
आता एकदम थोडीशी रात्र होत झाले, बराच वेळ गेलाय. आता ही गाडी अशी बांधायला लावणार आणि मग हा बैल आतमध्ये बघ, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे उड्या मारतोय आणि लात मारतोय. तो बघा, तो बघा, तो बघा कसा
कौतुक रे आशिषचं कौतुक रे.
झालेली आहे. आता गाडीमध्ये फक्त ह्या बैलाला पुढे चढवायचं आहे, तेच खरं कसरतीचं काम आहे. बघूया बघा. हम्म. हळूहळू सगळेजण त्याला पुढं ओढतायत
ये तुमच्या इकडे वाडा, गाडीत काढली बाहेर जाल. हा, वड वड. ये जे तिकडे वाडा, न तर बाहेर जाल. हा, वड चल वड.
आणि शेवटी एवढ्या कसरतीनंतर हा बैल गाडीमध्ये चढलेला आहे. आता आम्ही परत निघालोय घरी. बैल पकडताना खूप वेळ झाला, काळोख व्हायला आलाय. आता खरी कसरत आहे ती बैल उतरताना. पाहूया कसा बैल उतरतात तो.
मागं हे मारील बिरील.
शेवटी आम्ही फायनली इथं प- घरी पोहोचलोय. येता येता रात्र झाले. कसा बस
त्याला काय आडवा केला का काय?
कसा बसलाय बघा आतमध्ये एकदम शांत. आता खरी गंमत आहे उतरताना.
हे उद्या खाली तोंडात ना त्याला मी.
ए धरून ठेवा रे. ए इकडे ताना लावून ठेवा. ए बरा बाजूला.
ए ए त- अरे अरे, रोहित, तू रशी सोड
पुरजी पाठी वा.
हा,
नको आता टमाटा तरी.
खाली हळूहळू त्याला खाली उतरायचं आहे.
उलटा पडेल रे. काय पडल? बाय बाय शाबास.
धरून ठेव.
नाही नाही.
फायनली शेवटी खाली उतरलाय तो. आता गोठ्याजवळ आणलेला आहे, पण आतमध्ये जायला काय मागत नाही. शेवटी त्याला बांधायचं आहे. सगळेजण आतमध्ये न्यायचा प्रयत्न करतात बैलाला आणि बघूया शेवटी फायनली बैल आतमध्ये गेलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता रोहितने जवळजवळ दोन महिन्यानंतर ह्या बैलाला दावणीला बांधलेला आहे. आशिषचा बैल आता दावणीला आहे.